नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल. ज्या सवालाच्या अनुसार अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना सोयाबीनच्या बाजारभावात तेजी दिसणार की मग दिसणार या ठिकाणी मंदी. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीने हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा मिळवायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न, ज्या यक्ष प्रश्नाच्या अनुसार अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर की अखेर डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनची दर पातळी ही काय आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणकोणत्या घडामोडी घडत आहेत आणि या सर्वांचा मग डिसेंबर महिन्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे मग अखेर डिसेंबर महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग येणार मंदी. चला तर मग या सर्व घडामोडींचा या ठिकाणी आढावा घेऊयात आणि बघूयात की अखेर डिसेंबर महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी.
जर आंतरराष्ट्रीय परिस्थितीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागच्या 2 दिवसात सोयाबीनचा बाजारभाव हा थोडासा घटलाय. पण तुम्हाला सांगतो, डिसेंबर महिन्यात अमेरिकेने जे कॉन्ट्रॅक्ट केले आहे त्याची डिलिव्हरी सुरू होणार आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव 100% वाढताना दिसणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार याचा अर्थ देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनच्या दरात आपल्याला या ठिकाणी तेजी दिसणार आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर हमी भावाने सरकारची सोयाबीन खरेदी ही प्रचंड प्रमाणात सुरू झाली आहे आणि ही खरेदी 15 डिसेंबर नंतर आणखीन वेगाने या ठिकाणी सुरू राहणार आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार, व्यापारी आणि त्याचबरोबर ऑइल मिल ट्रेडर यांच्यामध्ये सोयाबीन खरेदीसाठी खूप मोठी स्पर्धा दिसणार आहे. याच्यामुळे आपल्याला मागणी व पुरवठ्यात 15 डिसेंबर नंतर भरमसाठ गॅप हा दिसू शकतो आणि याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा डिसेंबर महिन्यात वाढण्याची शक्यता आहे. पण सोयाबीनचा बाजारभाव तेजीत राहत असताना डिसेंबर महिन्याची काही वैशिष्ट्ये आहेत, ज्यामध्ये 1 ते 15 डिसेंबरपर्यंत सोयाबीनची दर पातळी जी असणार आहे ती सामान्यतः 4100 ते 4500च्या दरम्यान राहणार आहे आणि 15 डिसेंबर नंतर सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्या सर्वांना 4300 ते 4800च्या दरम्यान दिसणार आहे. आणि शेवटच्या 2-3 दिवसात जेव्हा ख्रिसमसच्या सुट्ट्या आंतरराष्ट्रीय बाजारात सुरू होतील तेव्हा सोयाबीनचा भाव 100 रुपयांपर्यंत घसरू शकतो. तर अशा पद्धतीनं तुमच्या प्रश्नाचं हे उत्तर आहे की डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव तेजीत राहण्याची दाट शक्यता या ठिकाणी आहे. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर एवढाच सल्ला तुम्हाला देईल की सोयाबीनचं भविष्य हे उज्ज्वल आहे. यामुळे शक्य असेल तर तुम्ही सोयाबीनची विक्री करू नका, कारण भविष्यात 5,500 ते 6,000चा भावसुद्धा आपणास मिळू शकतो. परंतु आपली आर्थिक परिस्थिती मुभा देत नसेल व खुल्या बाजारात सोयाबीन विकल्याशिवाय पर्याय नसेल तर आपण 4700 ते 4800च्या दरावर सोयाबीनची विक्री डिसेंबर महिन्यात करू शकता, ज्यामुळे होऊ शकतो आपल्या या ठिकाणी फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा भाव आहे तो कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी मिळत राहतो सातत्याने. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.